मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमू दे, देशकार्यी विरमू दे.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
बाळासाहेबांना अगदी पहिल्यांदा आम्ही पाहिलं आणि त्यांच्याविषयी ऐकलं त्यावेळी मी 10वीत होतो आणि प्रथम वर्षाच्या वर्गासाठी अकोल्याला आलो होतो. सन 1962मध्ये झालेल्या डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमात बाळासाहेबांची सहसरकार्यवाह म्हणून नियुक्ती झाली होती. त्यानंतरचा तो त्यांचा पहिलाच प्रवास. त्यांना मधुमेह सुरू झाला होता. ते वर्गात आले तेव्हा बाळासाहेब देवरस हे नाव अंधुकसं ऐकल्यासारखं वाटत होतं. त्यापूर्वी संघाच्या कार्यक्रमात त्यांना कधी पाहिलं नव्हतं. गुरुजी, बाबासाहेब आपटे, एकनाथजी, यादवराव या सगळ्यांना आम्ही लहानपणापासून पाहिलं होतं. तसं बाळासाहेबांना कधी पाहिलं नाही. वर्गात पाहिलं ते अगदी पांढरे फटक किंवा ॲनिमिक क्रूश दिसत होते. आवाज अगदी मंद, लाऊडस्पीकर असूनही आम्ही त्यांचा बौद्धिक वर्ग काही ऐकू शकलो नाही, म्हणजे तो आम्हाला ऐकूच आला नाही. त्यानंतर 1965 साली नागपूरला शिकायला होतो तेव्हा अखिल भारतीय प्रतिनिधी सभेत प्रबंधक म्हणून होतो. समोरच्या माणसाच्या मनात विश्वास उत्पन्न करायचा, त्याचा विश्वास मार खाऊ द्यायचा नाही, असा बाळासाहेबांचा प्रयत्न असल्याचं आता लक्षात येतं. तेव्हा एवढा विचार केला नाही. त्यावेळी प्रतिनिधी सभा कार्यालयातच होत असे. आजच्या एवढं मोठं स्वरूप नसायचं. जेवण वगैरे झाल्यावर ज्येष्ठ मंडळी शमीच्या झाडाखाली गप्पा मारत बसली होती. जेवणानंतर मी सोप सुपारी घेऊन तिथे गेलो तर मला एकनाथजींनी विचारलं, कोण तू? मी सांगितलं, मोहन मधुकरराव भागवत. चंद्रपूर? हां, चंद्रपूर. म्हणजे तू मधूचा मुलगा? हो. अरे तू तर फारच लहान दिसतोस. त्यावर बाळासाहेब लगेच म्हणाले, लहान का? मधू इथे होता शिकायला तेव्हा असाच दिसायचा. आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये मधू सोबर स्वभावाचा. मी तेव्हा खरंच लहान दिसायचो. तू एवढासा कसा? असं एकनाथजींनी मला म्हटलं त्याचं मला काहीच वाटलं नाही. पण माझ्या मनात काही न्यूनगंड निर्माण होऊ नये म्हणून ती बाळासाहेबांची ताबडतोब प्रतिक्रिया होती.
त्याच शमीच्या झाडाच्या मागे काहीतरी काम करत होतो तेव्हा बाळासाहेब आणि आंबेकर मास्तर या दोन मित्रांचा संवाद आम्ही ऐकला होता. त्यांचं अरेतुरे चालायचं सगळं, तर त्यांची गंमत चालू होती. आंबेकर मास्तर बाळासाहेबांना म्हणाले, अरे बाळ, तू आणि मी दोघेही संघात बरोबरच आलो. माझ्यामुळे तुझा इतका फायदा झाला, तुझ्यामुळे मला काहीच फायदा झाला नाही. त्यावर बाळासाहेब म्हणाले, फायदा झाला नाही असं कसं म्हणतोस तू? त्यावर आंबेकर मास्तर म्हणाले, असं पहा, तू माझ्या संगतीनं संघात राहिलास आणि सरसह कार्यवाह झालास, आणि मी तुझ्या संगतीनं संघात राहिलो तरी अजून भागकार्यवाहच आहे. असं सहज वागणं तर सगळ्यांचंच असायचं. पहिल्यापासूनच संघाचं तसं वातावरण आहे. 1971 सालची गोष्ट आहे. मी वेटरनरी कॉलेजला शिकत होतो. तोपर्यंत संघाची समज आली होती. उत्तर नागपुरातील कार्यालयात राहून कॉलेजात जायचो आणि उरलेल्या वेळात संघाचं काम करायचो. जरीपटका भागातील दोन शाखा मी पाहत होतो. बाळासाहेब तेव्हा सरकार्यवाह होते. तिथल्या शाखांमध्ये त्यांची भेट आणि नंतर नागरिक संमेलन असा कार्यक्रम होता. बाळासाहेबांना कार्यालयातून घेऊन शाखेत आणण्याची माझ्यावर जबाबदारी होती. त्यांचं मनावर दडपण होतं. त्यांना कारमध्ये मागे बसवलं आणि मी समोर बसायला लागलो. तर बाळासाहेब म्हणाले, नाही, तू इकडे बस मागे, माझ्या शेजारी बस. आणि मग माझी सगळी चौकशी सुरू केली. कितवीत शिकतो, काय करतो, रस्ता नीट माहीत आहे ना? ही चौकशी इतक्या मऊ आवाजात केली की माझा सगळा संकोच, भीती पार निघून गेली. तिथे नागरिकांचा कार्यक्रम झाला. बाळासाहेब रोखठोक कसे बोलायचे ते मी पहिल्यांदाच पाहिलं. कार्यक्रमानंतर प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम झाला. एक सज्जन उभे राहिले. बौद्ध आर्य समाजी असावेत. त्यांनी प्रश्न केला, तुम्ही सगळे संघाचं काम करता, पण त्याचा फायदा काय? तामिळनाडूत हिंदू देवदेवतांच्या मूर्तींना चपलांची माळ घालून मिरवणूक काढण्यात आली तेव्हा संघानं काय केलं? त्यावर बाळासाहेब म्हणाले, तिथे आपली शक्ती नाही आणि तिथे वातावरण असं आहे की त्यामुळे आपण काही करू शकत नाही. या गोष्टी एकदम रोखू शकत नाही. त्यावर ते सज्जन वाद घालू लागले. संघ अखिल भारतीय संघटना आहे, संघाने काय केले पाहिजे असे सांगू लागले. बाळासाहेबांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाले, चलो, RSS इसमें कुछ नहीं करेगा, ये संघ का निर्णय है. संघ का अखिल भारतीय संगठन बहुत समर्थ है और इसलिए अपने निर्णय स्वयं लेता है. इस प्रकरण में हमें कुछ नहीं करना है, ऐसा हमने तय किया है. फिर आपको मेरा नमस्कार. असं म्हणत ते सज्जन सभा सोडून निघून गेले. बाळासाहेबांनी त्याची पर्वा केली नाही. पहिल्यांदा त्यांना समजावून पाहिलं, पण ऐकत नाही म्हटल्यावर त्यांच्याच भाषेत समजावलं.
त्यानंतर बाळासाहेबांशी माझा संबंध आला तो 1980 साली. मी नागपूर प्रचारक म्हणून नागपूरला रात्री पोचलो. मी नागपूरला गेलो तो प्रांत प्रचारक म्हणून नव्हे, तर मला सायम विभागाची जबाबदारी देण्यात आली होती. एक वर्षाने श्रीकृष्ण तथा बालूजी मोतलकजींना बंगालमध्ये जायचं होतं. त्यांच्या जागी मी येणार हे मला माहिती होतं. मोतलकजींनाही माहीत होतं, प्रमुख कार्यकर्त्यांनाही माहीत होतं. बाळासाहेब नागपुरात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अल्पाहार झाल्यावर मी बाळासाहेबांना भेटायला गेलो. ते म्हणाले, आलास बरं झालं, आता लवकर चार्ज घे. बंगालची परिस्थिती गंभीर आहे, मला बालूला लवकर पाठवायचं आहे. जितक्या लवकर चार्ज घेशील तितक्या लवकर पाठवीन. मग टास्क सांगितले, कमांडरचा कसा स्वभाव असतो, वायफळ शब्द नाही, नेमक्या आणि समजेल अशा शब्दात काम सांगितलं. मी हो म्हटलं आणि निघून आलो. दरवेळेला बाळासाहेब प्रवासातून नागपूरला आले की एकदा तरी जाऊन त्यांना संपूर्ण रिपोर्टिंग करावं लागायचं. ते सुद्धा बारीक लक्ष ठेवून असत. अरे, त्या याच्या मुलाला नोकरी नाही लागली अजून, तुमचं लक्ष आहे का? तुम्ही ते जागरणपत्रक सुरू केलं आहे, त्यात जे छापता ते कोणाला दाखवून छापता की आपल्या मनानेच छापता? त्यांची भाषा अशी असली तरी त्याचा राग येत नसे. मग असं करा हे सांगायचे. प्रांत प्रचारक म्हणून मी सारखा नागपुरात फिरत असायचो. कार्यालयात कमीच राहायचो. माझं जेवण वगैरे बाहेरच असायचं. एखाद वेळेला गेलो जेवायला आणि बाळासाहेब असले तर विनोदाने, वा, आज नागपूर प्रांत प्रचारकांबरोबर जेवण्याचं सौभाग्य आम्हाला मिळत आहे, असं वर म्हणायचे. एकदा मी 3-4 ठिकाणी अल्पाहार करून मग जेवायला गेलो. 2 पोळ्या खाऊन उठणार तर बाळासाहेब म्हणाले, अरे तू 2च पोळ्या खाल्ल्या? मी म्हटलं, आज खाणं झालं आहे. नीट जेवतो की नाही? एवढंसं खाशील तर काम कसं करशील? नीट खात जा. खरंच बाहेरचं खाणं होतं की इथं येऊन नुसतं सांगतोस की जेवण झालं? नाही, मी व्यवस्थित जेवतो.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.